Parli जवळच्या मांडेखेल गावचा दीपक भूमिहीन कुटुंब, आई वडील ऊसतोड कामगार. काम नसताना वडील ट्रॅक्टरवर मजुरी करतात. पत्र्याच्या घरामध्ये राहणारे हे कुटुंब नुकतंच घरकुल मंजूर झाल्यामुळे थोडं सावरलं होतं. पण खरी उभारी मिळणार होती ती दीपक पोलीस झाला असता तर. गेल्या दोन वर्षापासून तो पोलीस भरतीसाठी तयारी करत होता. धावण असेल, व्यायाम असेल, आहार सांभाळणं असेल, सगळं शिस्तीमध्ये सुरू होतं. कारण त्याला ठाऊक होतं, एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठी हजारो स्वप्न ही मैदानात उतरणार आहेत. बुधवारी बीड पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरतीची प्रक्रिया सुरू झाली. सहाशे अठरा उमेदवार हजर होते. त्यातील चारशे शहाण्णव जण मैदानी चाचणीसाठी पात्र झाले आणि सोळाशे मीटरची धाव दीपकने ही धाव पूर्ण केली आणि त्यानंतर त्याने विश्रांती घेतली. वैद्यकीय तपासणीसाठी देखील गेला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्ही मध्ये तो स्वतः चालत तपासणी कक्षाकडे जाताना दिसतोय. प्राथमिक तपासणीमध्ये त्याच्या शरीरात पाण्याचे प्रमाण कमी झाल्याचं निदान झालं, म्हणजेच डिहायड्रेशनचं निदान झालं. सलाईन लावण्यात आली, पण काही मिनिटांमध्ये परिस्थिती बदलली. त्याच्या नाडीचे ठोके मंदावले. दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्राथमिक अंदाज हृदयविकाराचा सांगण्यात येतो. दीपकची धाव सोळाशे मीटरवर संपली नाही, ती तिथेच थांबली जिथे त्याच्या कुटुंबाची आशा सुरू होते. घटनेनंतर पोलिसांनी मैदानी चाचणीची वेळ बदलण्याचा निर्णय घेतलाय. आता चाचण्या सकाळी पूर्वी आणि सायंकाळी पाच नंतर घेतल्या जाणार आहेत. मात्र ही खबरदारी आधी का घेतली गेली नाही, असा प्रश्न स्थानिक लोक विचारतात. ही केवळ एका तरुणाची कथा नाही, ही त्या हजारो तरुणांची कथा आहे जे सरकारी नोकरीसाठी जीव तोडून तयारी करतात. दीपकचं स्वप्न फक्त स्वप्न स्वतःपुरतं नव्हतं. तो पोलीस झाला असता तर घरची परिस्थिती बदलली असती, आई वडिलांची ऊसतोडीपासून सुटका झाली असती. भरतीला निघताना आईला दिलेलं वचन, मी जिंकून येईल, आता या कुटुंबाच्या हृदयाच्या वेदना बघून राहील.